लाचखोर तलाठी कोतवाल न्यायालयीन कोठडीत, जामीन अर्जावर सोमवारी सुनावणी. वारसा नोंद करण्यासाठी गट खुला करण्याच्या बदल्यात लाच घेताना रंगेहात पकडण्यात आलेले शहापूर येथील तलाठी गणेश सोनवणे आणि कोतवाल नेताजी पाटील या दोघांची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. सदर प्रकरणी या दोघांनी दाखल केलेल्या जामीन अर्जावर शनिवारी सुनावणी होऊ शकली नाही. मात्र सोमवारी सुनावणी होण्याची शक्यता आहे. दरम्यान दोघांनाही कोल्हापूर कारागृहात पाठवण्यात आले आहे. तलाठी सोनवणे आणि कोतवाल पाटील यांनी वारसा नोंद करण्यासाठी 10,000 रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात रंगेहात पकडले गेले होते. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला होता. पूर्वी या दोघांना शनिवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. कोठडीची मुदत संपल्याने शनिवारी त्यांना न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने न्यायालयीन कोठडीची शिक्षा सुनावली. सरकार पक्षातर्फे सरकारी वकील हर्षद भोसले यांनी काम पाहिले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.